हे बघा कसला भारी केलाय, एक नंबर. पूर्ण हा टेरीच्या खाली आलोय मी आता. हे मित्रांनो नमस्कार, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि आता आळंदीमध्ये पोहोचलोय. घरातून निघलो कमसे कम चार साडेचार वाजता निघालो, कारण का माझी बॅटरी पूर्ण लोच होती. आज फर्स्ट शिफ्ट होती माझी, त्यामुळं मी कामावर चार्जिंग मोबाईल केलाच नव्हता. आणि आलो आणि थोडं चार्जिंग केला. पहिला गेलो देहूमध्ये आणि योगायोग पांडुरंगाची कृपा की मी आम्ही चालत्या गाडीला आलो, गाडी वगैरे घेऊन आलो नाही, कारण का मच्छिंद्र पाटी होता. मच्छा म्हणतो गाडी घेऊन जायचं नाही, आम्ही चालत्या गाडीला आलो. पण योगायोग असा का पांडुरंगाची कृपा की आम्ही मोपाड्यात जस्ट पोचलो आणि नारपोलचा दादा मस्कर दादा भेटला आणि मला म्हणतो कुठे चालला, बोलो आळंदीला चाललंय. तो म्हणतो ये गाडीत बस चल. म्हणजे डायरेक्ट आम्हाला आळंदी डायरेक्ट गाडी भेटली. आणि पहिला गेलो देहूला. देहूला आपली दिंडी थांबते, तिथं मस्त जेवलो. आठ वाजता कीर्तन संपला आणि जेवलो. आणि जेवल्यानंतर दहा पंधरा मिनिटात आम्ही निघालो. आता दहा वाजून गेलेत आणि दहा सव्वा दहा आलेत आणि आता आम्ही आळंदीमध्ये पोचलो. आणि पोचल्या पोचल्या एवढा भारी केलाय ना आळंदीमध्ये, म्हणजे धर्मशाळेमध्ये, आमच्या आगरी धर्मशाळेत बघू शकता मंडप तर बघू शकता. आम्ही डायरेक्ट टेरिसवर होतो आता. पहिलाच आल्या आल्या पहिली जागा साफ केली जिथं आम्ही आता थांबणार आहोत. पहिला पोचा विचा मारला आम्ही. हे बघा इथं पोचा ठेवलाय, आम्ही स्वतः मारला. आणि तिकडे मच्छा पण आता साफसफाई करतोय. बाकीची मंडळी आलेत आता. आणि मित्रांनो आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी ब्लॉग करतो ना दहा दिवसांनी बारा दिवसांनी, डेली ब्लॉग करत नाही. जॉबच्या मुलं पण थोडा प्रॉब्लेम होतो, मी डेली ब्लॉग करत नाही. तर मित्रांनो आता आळंदीचा मस्त सोहळा तुम्हाला दाखवीन कसा काय असतो. दरवर्षीप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच, पण यंदाचा पण दाखवीन तुम्हाला. आणि हे बघा भारीच, खाली पण म्हणजे तीन का चार फ्लोर आहेत धर्मशाळेला, पण एक नंबर केलेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा आता आम्ही वरता टेरिसवर आहोत आणि एवढा भारी केलं नाही बघा. म्हणजे लहान लहान मुलं असतील ते पडायला नको म्हणून कसे लाकडीचे कसे केलेत बघा, लाकडीचे पूर्ण लाकूड आहे. हे बघा एक नंबर. दहाच्या नंतरचा जल्लोष आळंदीमधला. घ्या माऊली, घ्या माऊली, दहा रुपये पाच रुपये, घ्या माऊली दहा रुपये पाच रुपये. बघू शकता मित्रांनो हे बघा. आणि गाडी तिकडे पार्क केले, हे दोन नंबरची गाडी तिकडे पार्क केली आम्ही. नशीब चार्जिंग झाला इथं मोबाईल, म्हणून आता ब्लॉग चालू केलाय मी रात्रीचे डायरेक्ट. तुम्हाला आता खाली दाखवतो. आणि कोणाला यायचं असेल ना प्लीज लवकर या, कारण की गर्दी जाम होते. अजून शूज पण काढले नाही.
हे बघा. नमस्कार, जय हरी. हे बघा, आत्ता झालं. हम्म. हे बघा कसला भारी केलाय, एक नंबर. पूर्ण हा टेरीच्या खाली आलोय मी आता. हा आलो घ्यायला, आलो आलो. हे बघा, आणि हे सगळे रूम आहेत. आणि हे बघा एक नंबर, म्हणजे किती भारी वाटतो बघा. सजावट चालू आहे. आणि इकडं वरती बघा, फक्त वरती कशी झुंबर पण लावलं ते बघा, झुंबर जामच भारी. आणि लवकरात लवकर या तुम्ही मित्रांनो धर्मशाळेत.
तुझं कुठला रे नाव काय?
Nivas Mhatre, Nivas Mhatre.
निवास.
हा उद्या
माते कधी टाकशील? मग आलं का माझं बरोबर?
<laughs> उद्या टाकीन.
ओके.
ओके. तर मित्रांनो हा पाठवतो
माझा नंबर आहे तुझ्याकडे?
आहे. तर मित्रांनो आता मी परत वरती जातो. म्हात्रे फक्त टाका तेवढाच.
उद्या किती वाजता टाकशील?
नऊ वाजता. हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला खालचं आहे ना ते उद्या दाखवीन. आता परत वरती टेरेसवर चाललोय. आता झोपण्याची तयारी करतो, तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. मचा इकडे आमचा. मचा कसा वाटला तुला आळंदीमध्ये आता सांग लवकर.
तसा आता जर आळंदी आल्यापासून खूप बदल झाला आळंदीमध्ये.
बदल बदल झालाय, खरंच बदल झालाय.
सुरुवातीला मस्त ज्ञानेश्वर महाराजांचे आणि खूप छान छान मूर्ती कलाकार बनवलेले आहे.
हा ते मी उद्या त्या ब्लॉग मध्ये, उद्याच्या ब्लॉग मध्ये दाखवीन मी.
खूप वेगळं वाटलं, असं वाटतं का आळंदी नाही दुसरा कुठेतरी आले असं वाटलं.
उद्या उद्या त्या ब्लॉग मध्ये दाखवू आपण मित्रांना आपल्या सगळ्यांना.
आळंदी मस्त बनवलंय ते एंट्रीला छान खूप बनवलं आळंदीला. आणि वरती आमची आगरी धर्मशाळा पण खूप छान.
तर मित्रांनो आता खाली जाऊन येतो. ही गाडीची चावी आहे ना ती मागितली कशाला तरी, बघू आता, मला माहिती नाही कशाला मागितले. जाऊन येतो. दाढी बिडी काय नाही, निसता तसंच आलाय बांगरिया, काय ना दाढी बिडी गेली, कारण का टाइमच नव्हता मित्रांनो, काय करणार. कामावरशी आलो किती वाजता, साडेतीन वाजता. साडेतीन वाजता आलो, फ्रेश वगैरे झालो, चार वाजता कंप्लीट घरातून निघालो. त्यामुळे काय टाइम भेटेल आपल्याला, बघू उद्या सकाळी पद्धतशीर करायचे. चल ए मचा लवकर चल. मचा निसता गैबू आहे, निसता टाइमपास करतो निसता म्हणजे. अरे चल.
होय चल लवकर, चल लवकर. ए इकडे बाथरूम बघ कसे झालेत. तर मित्रांनो हे बघा, ही आमची धर्मशाळा. आता मी खाली आलोय मातोश्री. अशा प्रकारे ही धर्मशाळा आणि एवढी पार्किंग आहे ही. ही गाडी इकडंच लावली आम्ही. हे बघा, तो दर्शनाला इकडं.
ए निवासदा.
तर मित्रांनो आता पाण्याची सोय धर्मशाळेला. हे अशा प्रकारे पाणी सगळा मस्तपैकी. पाणी बॉटल दहा रुपये इथं. हो भाऊजी.
या कोणी
चला तर मित्रांनो आता जातो डायरेक्ट वरती. आता जरा झोपायची तयारी करतो. इकडे दर्शन शेट आलेले आहेत सावल्यावरून. आणि तुम्ही बघितलं असेल खाली एक नंबर बनवलाय. आणि अजून कामं चालू आहेत इथं. हे बघा इकडे पेंटिंगची कामं चालू आहेत आणि त्या साईडला पण पद्धतशीर. आणि आजचा काय आहे, रविवार आहे, आम्ही रविवारी आलो, लक्षात ठेवा. आता इकडच्या लाईटी घालवल्या आहेत, हे बघा. हो, लाईटी घालवल्यात पूर्ण. म्हणजे आल्यापासून आम्ही फ्रेश पण नाही झालो. आणि हा ब्लॉग आपला छोटासा असेल, एवढा मोठा नसणार. आपला मोबाईल इझिली आला ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे आपला. मजा खालीच राहिलाय, अजून कोणच आला नाही. नंतर एवढी गर्दी होते ना इथं हिशोबाच्या पलीकडं. आणि इथं आमच्या गावालाच सगळं झोपल्यात. आणि इथं फक्त मचानीत, म्हणजे किती हुशार माणूस आहे, त्यांनी एकट्या इथं हे केला बघ. हा, आणि मला इथं जागेत तसंच ठेवला.
चला तो जाऊ दे.
तर मित्रांनो आता बारा वाजायला आले असतील मला असं वाटतंय.
नाही रे अजून.
आणि आता डायरेक्ट झोपतो.
ऐकायला चालतंय.
आणि अशा प्रकारे मस्त आम्ही असे झोपणार आळंदीमध्ये, एकदम वेगळीच मजा असते.
हो.
I hope तुम्हाला जर माझे थोडासा ब्लॉग आवडला असेल, म्हणजे छोटासा ब्लॉग हा.
तू चल घेऊन ना. कुठून आलो?
हे आमचे टकल्या मासे
कुठून आलो?
Hi guys, good night.
तो झोपताय आता, मी पण आता झोपतो. छोटीशी व्हिडिओ आहे, एडिटिंग करतो आणि मस्त झोपतो. का तर आपल्या मोबाईल चार्जिंग नव्हता, त्याच्यामुळं मी येताना मी व्हिडिओ केलीच नाही. इथं आलो आणि थोडंसं चार्जिंगला लावली म्हणून आता व्हिडिओ केले जराशी. आणि उद्या आपल्याला म्हणजे उद्या सोमवार, उद्या सोमवार तुम्हाला बघायला भेटेल.
तुला मला फोटो बिटो पाठवून देतो स्टेटस बर्थडे.
I hope तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर मस्त लाईक करा, शेअर करा.
ग्रुपला ॲड का तो?
बाय, गुड नाईट. भेटू मस्तपैकी उद्या परत सोमवारी आळंदीमध्येच.
ग्रुपला स्टेटस ठेवीन, स्टेटस पाठवेल तुम्हाला फोटो पाठव.
Bye bye.